गोवाचे आमदार संकल्प आमोणकर यांनी चॅम्पियनशिप मधील सुपर बॉडी पॉवर लिफ्टिंग असोसिएशन न गंगानगर राजस्थान येथे तेराव्या राष्ट्रीय सब ज्युनियर ज्युनियर पॉवर लिफ्टिंग चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस मध्ये गोव्यातील संघानं सहा पदके मिळवली बरेच एक्सपिरियन्स माझे मम्मा पप्पा सगळे सपोर्ट करता थँक्यू फॉर दॅट बट माझे गव्हर्मेंटांनी आणि आमकां सपोर्ट दिवचे जे गोवाचे असोसिएशन आता पॉवर लिफ्टींग आमकां खूप सपोर्ट करता आम्ही जरी आमचे पैसे मोडून हे केले तरी आमकां सदांच त्यांचो सपोर्ट असा थँक्यू म्हणपाक सोदता आमचे प्रसाद सर तसेच संकल्प सर आमकां सदांच आमच्या वांगडा आसता गोवान बरी कॉम्पिटिशना करता आणि आमका फुडे गाडून आमका मेडल गाडपाक चान्स दिता म्हणून हांव तेंचे थँक्यू थे म्हणटा चौदा भुरगे आमचे पार्टिसिपेटूय केला आणि आमकां इतली मेडल्सूय मेळ्ळा आयज आमचे प्राजना प्राजनान आमचे आयज रिकॉर्ड होल्डर ते नेशनल रिकॉर्ड तेणी केला आणि आयज आमकां खरेंच खूब बरें दिसता आयज तेणी रिकॉर्ड होल्डर ते गायत्री ते केलां न्हू गायत्री आनी एक चेडू आहा तेणे ओवरऑल गोल्ड काडला तेणी ब्रॉन्जूय काडला सो खरेंच बरें दिसता आयज इतली वडली टीम आम्ही वयता पण एक मात मनात हे येतात की भुरग्यांक नू त्रास जाता पेरंट्सां कडल्यान आमकां सांगचें पडटा की तुमी एक्सपेंडिचर करा म्हणून एक हे खरेंच खूब बरें दिसना सांगपाक पूण गोवोरमेंट समज आमकां सपोर्ट करता जाल्यार आमकां हें आनीक बरें दिसतलें सांगपाक तेंच्यान आमकां खूब आदार केल्लो आसा तेज्या पयलीं गेल्लो आसा आनी आतांय केला फुडें करतले सांगपा म्हणल्यार आमी टोटल फोर्टीन मेंबर्स गेल्ले तेतून आमचे मॅनेजर मनीशा गिरव कोच हांव आशिल्लो मायसेल्फ तेतून आमक मेडल लागला तो ओवरऑल गोल्ड लागला त्याने रेकॉर्ड तोडला स्कॉट बेंच एंड डेट ओवरऑल त्याला गोल्ड लागला आणि इंडिव्हिज्युअल त्याला गोल्ड लागला सेकंड ओवरऑल लागला तो ब्रॉन्झ आणि थर्ड लागला तो इंडिव्हिज्युअल गोल्ड लागला आणि आणि एक लागला तो वन ट्वेंटी प्लस अन ब्रॉन्झ लागला सुखी सांगतो एक्सपिरियन्स आणि ॲक्च्युली सांगा म्हणलं गव्हर्मेंटान आम्हाला सपोर्ट करचे प्लेयरांना सो हेच्या पहिले गोवरमेंटान आमकां केला सपोर्ट कर ना म्हणना पूण जाता तितलो चड करपाक जाय जे कितें जाता ते आमकां ते सजेशन जायना ते फायनान्शियली खूब त्रास जाता हो जो स्पोर्ट जाता तो स्ट्रेंथ लिफ्टींग गेम तितून खूब त्रास लागता आमकां म्हणल्यार आतां हेच्या हाचे म्हणटा त्या आमदारान की खूब त्रास काडटा म्हण भुरग्यांक लिटरली खूब त्रास काडटा भुरग्यांक आमचे सो आमकां जाय की गोवरमेंटाक खूब सपोर्ट करचे प्रावड मुवमेंट फॉर द पिपल ऑफ गोवन आनी स्पेशली हांव कॉंग्रेट करता आख्या आमच्या टीमी गोयच्या टीमी जी पावर टीम टीम लिफ्टिंग जी टीम ज्या हिसपान आयज नॅशनलाक रिप्रेझेंट झाले जे राजस्थानात कॉम्पिटिशन झालेले जून फिफ्थ जून सिक्स टू पर्यंत सो त्याच्या भितर आमच्या गोसून खूप जाणांनी आमच्या नी वाटाकार घेतलेला टोटल चौदा जण रिप्रेझेंट झाले त्याच्या भितर एक कोच आणि मॅनेजर असलेले मॅनेजर मॅनेजरिरप असले आणि कोच तो प्रसाद नाईक असलेला त्याच प्रमाणे माझे बापरे मित्र बाब मुकेश गिरप सदांचरांना फुडे लागून त्याचे प्रयत्न चालू ते की बाब गणपत आवय बरोबर आणि जी टीम ज्यांच्यानी जन आयज गोल्ड मेडल जिंकला सिल्वर जिंकला ब्रॉन्झ जिंकला असे त्यांच्यानी टोटल सिक्स मेडल्स जिंकलेले असा आज त्या कॉम्पिटिशन सो इट इज अ प्राऊड मुवमेंट फॉर एंटायर स्टेट ऑफ गोवा आणि स्पेशली मुर्मो गोवाक आमचे मुर्मो गोवा त्यांचे रिप्रेझेंटेशन असलेले आणि त्याच्या सगळ्यांना कॉपरेट ऑपॉर्च्युनिटी घेऊन त्यांना धाकटीसो फेलिसिटेशन केला बट फक्त त्यांना खरी सपोर्ट करून आज ते जणाती आज ज्या पण मेहनत करतात त्रास काढतात आणि ते स्वतःच्या कष्टीचे स्वतःच्या फुडाकार घेतलेलो असा त्यांना सदांच हातभार मनीषा गिरबजाव बाप प्रसाद नाईक गणपत बाब मुकेश गिरब हे सदा सपोर्ट करता बट पासून ते स्वतःच्या आपल्या मेहनतीचे आज ते हा पवलेले असा खरंच कडसून जाता त्या प्रमाणे आम्ही सपोर्ट कर प्रयत्न करतो आणि सदांच त्यांच्या बरोबर असा इतकं त्यांचे आश्वासन देतात त्या प्रमाणे गोरमेंटाकडून जे बेनिफिट दिवप मेळ्या तेवू हा प्रयत्न करतो किया ती ज्या हिसपान ते त्रास काढतात आणि त्या हिस्पान ते स्वतःचे आपण स्वतः जाऊन फुडाकार घेऊन आणि जे हिस्पान त्यांचे त्यांची पेरंट्स सगळ्यांनी सपोर्ट केलेला असा खरं त्यांच्या पेरंट्सांक आणि फेमिली मेंबर्सांकूय हा कॉन्ग्रेट्युलेट करता आणि आयज एक बरो दीस एक म्हाका एक ऑपॉर्च्युनिटी मेळी की त्यांना फेलिसिनेट करून टिमीक हांव तांकां धन्यवाद म्हणटा